नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि अंगणवाडी केंद्राचे आता जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय हा शालेय शिक्षण विभागाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाचा बघा अंगणवाडी सेविकेंना नक्कीच फायदा होणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की अंगणवाडी आणि झेड जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत त्या शाळा एकमेकांना जोडण्यात येणार आहे. त्याचं नवीन सत्रामध्ये बघा, येणाऱ्या नवीन सत्र शालेय शिक्षण वर्षाचं नवीन सत्र हे जूनपासून सुरू होतं. त्या वर्षापासून अंगणवाडी व जिल्हा परिषद नगरपालिकेच्या शाळा ह्या एकमेकांना तसेच अंगणवाडीसुद्धा यांना जोडण्यात येणार आहे आणि आता याची सुरुवात झालेली आहे. बघा, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी केंद्राच्या आता जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तर तो निर्णय कशा पद्धतीने असणार, त्यांनी काय म्हटले हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आगामी काळात ग्रामीण शहरी भागातील प्राथमिक शिक्षणाचे संस्कार केंद्रे असणाऱ्या अंगणवाडी शाळा आता यांच्यात यांच्या कामात एकसूत्रीपणा आणण्यासाठी राज्यातील सर्व शाळा अंगणवाडी केंद्राचे छायाचित्रांसह जिओ टॅगिंग करण्याचा शालेय शिक्षण विभागाने निर्णय घेतलेला आहे आणि खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे हा. आणि याच्याच आधारे बघा, महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटरद्वारे म्हणजेच की M R S S A C या हे याच्यामध्ये काम करण्यात येणार आहे. त्यासाठी बघा एक कोटी चार लाख रुपये खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व शाळांची माहिती केंद्र सरकारच्या युडायस प्लस या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्यात शाळा, विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, शाळांमधील उपलब्ध भौतिक सुविधा, संगणकीय सुविधा याबाबत माहितीचा समावेश असणार आहे आणि या माहितीच्या आधारेच त्याच्यामध्ये नवीन सुधारणा करण्यात सुद्धा येणार आहेत आणि त्यांची ही सर्व माहिती घेऊन त्यां त्या विभागाला अजून जास्त वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये काम करण्यात येणार आहेत. बघा, त्यासाठी एक कोटी चार लाख रुपये खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे आणि राज्यातील सर्व शाळांची माहिती केंद्रे सरकारच्या बघा आपण पाहिल्याप्रमाणे युडायस प्लस संकेतस्थळावर उपलब्ध आहेत आणि त्याच्यामध्ये भौतिक सुविधा, संगणकीय सुविधा, इतर ज्या काही सुविधा आहेत या सुविधांच्या माहितीचा बघा माहितीचा अभाव आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये, जसेच की त्यांना भौतिक सुविधा कमी आहेत, काही ठिकाणी संगणकीय सुविधा कमी आहेत, काही ठिकाणी शिक्षक संख्या कमी आहेत. तर या युडायस प्लस संकेतस्थळावर ही सर्व माहिती त्यांना उपलब्ध होणार आहे. कोणत्या ठिकाणी जास्त विद्यार्थी आहेत, कोणत्या ठिकाणी कमी विद्यार्थी आहेत हे सुद्धा त्यांना इथं सर्व सविस्तरपणे समजणार आहे आणि या माहितीचा उपयोग करूनच सरकार याच्या आधारे शाळांसाठी व अंगणवाड्यांसाठी विविध धोरणे व कार्यक्रमाची आखणी तसेच अंमलबजावणी तयार करण्यासाठी आराखडा तयार करणार आहे.
त्यासाठी ही सर्व माहिती त्यांच्याजवळ असणे आवश्यक आहे. मात्र बघा, गाव, चावड्या, वस्ती यांचे ठिकाण, लोकसंख्येची घनता तसेच उपलब्ध जिल्हा महामार्ग, राज्यमार्ग, राष्ट्रीय महामार्ग, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या नजीक शासनाच्या इतर विभागाद्वारे उपलब्ध सोयीसुविधा याबाबतची माहिती शालेय शिक्षण विभाग विभागाकडे सध्या स्थितीमध्ये उपलब्ध नाही. त्यामुळे ही कमतरता भरून काढण्यासाठी M R S A C यासोबत करारनामा करण्यात आलेला आहे. आणि आता एम आर एस ए सीद्वारे राज्यातील सर्व शाळा, अंगणवाडी केंद्राचे मॅपिंग अक्षांश व रेखांशसह करण्याची प्रक्रिया मोबाईल ॲपद्वारे करण्यात येणार आहे. त्यात राज्यातील विविध विभागामार्फत कार्यरत असणाऱ्या सर्व शाळा तसेच बघा अंगणवाड्यांची माहितीसुद्धा संकलित करण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी बघा, ही जी एम आर एस ए सीद्वारे जी जिओ टॅगिंग म्हणजेच की जिओ मॅपिंग करायचे आहेत, या प्रकल्पासाठी एक कोटी चार लाख रुपये एवढ्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे, असे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलेले आहे. खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि ज्यावेळेस शाळा आणि अंगणवाडीचे मॅपिंग होणार त्यावेळेस बघा अंगणवाडी व ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत या शाळा एकमेकांना जोडल्या जाणार आहेत व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनासुद्धा याचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा.